शेतकरी मित्रांनो, आता magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये वेंडर लिस्टमध्ये आता एक एक करत जवळपास सर्वच कंपन्या आता ॲड होत आहेत. शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये एक अशी खुशखबर आहे की ज्या कंपनीची वाट शेतकरी आतुरतेने पाहत आहेत अशी एक कंपनी या लिस्टमध्ये ॲड झालेली आहे. ती कंपनी कोणती आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला सोलार पंप भेटण्यासाठी शेतकऱ्याने magel tyala योजनेमध्ये अर्ज केलेला होता. त्यानंतर शेतकऱ्याने पेमेंटचा भरणा करून ज्या शेतकऱ्याच्या अर्जाला मंजुरी मिळाली होती अशा शेतकऱ्यांना वेंडर निवडायचे ऑप्शन तर आलेले होते, परंतु लिस्टमध्ये एकही कंपनी नव्हती. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये 15 कंपन्या या लिस्टमध्ये होत्या, परंतु त्या 15 कंपन्याचा कोटा संपल्यानंतर लिस्टमध्ये कोणतीही कंपनी नव्हती व त्यामध्ये या 15 ज्या काय कंपन्या होत्या ह्या शेतकऱ्यासाठी नवीन असल्यामुळे त्यामध्ये देखील बऱ्याच शेतकऱ्याने कंपनीची निवड केली नाही, कारण नवीन कंपन्या या लिस्टमध्ये दिसत होत्या. शेतकऱ्याला नामांकित कंपन्याची ओढ होती. शेतकऱ्याला शक्ती, ओसवाल, स्पॅन, टाटा अशासारख्या ज्या काही कंपन्या होत्या या कंपन्याची आवड होती किंवा या लिस्टमध्ये येण्याची शेतकरी वाट पाहत होते. बऱ्याच दिवसापासून 2-2, 3-3 किंवा 1-1 अशी कंपनी या लिस्टमध्ये ॲड होत आहे. एक दिवसासाठी का होईना पण ॲड होत आहे. एक दिवसामध्ये त्या कंपन्याचा कोटा संपत आहे. परंतु यामध्ये आतापर्यंत अशी चांगल्या प्रकारचे नामांकित कंपनी सहसा ॲड झाली नव्हती. ओसवाल देखील झाली होती, परंतु शेतकरी मित्रांनो, शेतकरी हा सर्वात जास्त वाट पाहत होते ही शक्ती कंपनीची. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी शक्ती कंपनीची वाट पाहत होते अशा शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, कारण आज आता या लिस्टमध्ये शक्ती कंपनी ॲड झालेली आहे. ती कंपनी कधीपर्यंत राहू शकेल या लिस्टमध्ये हे काही सांगता येणार नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना शक्ती कंपनीची निवड करायची आहे त्यांनी लवकरात लवकर वेबसाईटवरती जाऊन आपला FK number टाकून आपले वेंडर सिलेक्शन करायला पाहिजे. शक्ती कंपनीसारखी कंपनी या सोलार क्षेत्रामध्ये अजूनही दुसरी कोणती नाही. व यासोबतच शेतकरी मित्रांनो, या कंपनीचा जो काही लिस्टचा कार्यकाळ आहे हा कधीपर्यंत असू शकेल सांगता येणार नाही, कारण बहुतांश शेतकरी हे शक्तीवरती तुटून पडणार आहेत, शक्तीची निवड करणार आहेत. आपल्या चॅनलवरती इथून मागे शक्तीचा व्हिडिओ देखील आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शक्ती पंप ज्या शेतकऱ्याला माहीत नाही त्यांनी हा व्हिडिओ शक्तीचा नक्की पाहावा व ज्या शेतकऱ्यांना शक्तीची निवड करायची आहे त्यांनी लवकरात लवकर वेबसाईटवरती जाऊन शक्तीची निवड करावी. आता शक्तीच्या नंतर आता अनेक अशा नामांकित कंपन्या या लिस्टमध्ये येणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्याची चिंता आता कुठंशी दूर झालेली पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.